नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गाडी चालकांना बसणार 20,000 रुपयाचा दंड, 20 सप्टेंबरपासून नवीन नियम लागू, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता येत्या 20 सप्टेंबरपासून नवीन नियम काय लागू आहेत व गाडी चालकांना कशा पद्धतीने 20,000 रुपयाचा दंड बसणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, गाडी चालकांना बसणार 20,000 रुपयाचा दंड, 20 सप्टेंबरपासून नवीन नियम लागू. बघा, गाडी चालन फाईन काय आहे. आपल्या देशात दुचाकी वाहनाच्या वापरात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. ग्रामीण भागात आणि शहरांमध्ये देखील बहुतांश लोक हे आपल्या दररोजच्या प्रवासासाठी बाईकचा वापर करतात. परंतु बाईक चालवताना नियमांचे पालन करणे आणि सुरक्षेला प्राधान्य देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा, केंद्र सरकारने 2019 साली मोटार वाहन कायद्यामध्ये काही महत्त्वपूर्ण बदल केले, ज्यामुळे वाहन चालकांनी पाळावयाच्या नियमांमध्ये काही बदल झाले. अनेकदा वाहन चालक या नियमांबद्दल अनभिज्ञ असतात किंवा त्याकडे दुर्लक्ष करतात. बघा, बाईक चालवताना सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे चालक आणि मागे बसलेल्या व्यक्तीने हेल्मेट घालणे बंधनकारक आहे. डोक्यावर हेल्मेट घातल्याने अपघाताच्या वेळी मारामुळे होणाऱ्या दुखापतींना आळा बसतो. बघा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे वाहन चालवताना योग्य पादत्राणे घालणे. बऱ्याच लोकांना चप्पल किंवा सँडल घालून गाडी चालवण्याची सवय असते. अनेक जण असा विचार करतात की चप्पल घालून वाहन चालवल्यास दंड आकारला जाऊ शकतो. मात्र केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतीच सोशल मीडियावर याबाबतचा खुलासा केला आहे. बघा, त्यांच्या म्हणण्यानुसार एकूणच नितीन गडकरी म्हणजे केंद्रीय मंत्री जे आहेत नितीन गडकरी साहेब यांनी सोशल मीडियावरती काय खुलासा केलेला आहे याबाबत, त्यांच्या म्हणण्यानुसार चप्पल किंवा सँडल घालून वाहन चालवल्याबद्दल कोणताही दंड नाही, पण रस्त्यावर असे वाहन चालवणे चालकांसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. अपघात झाल्यास चप्पल घातलेल्या पायाला गंभीर दुखापती होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे चप्पलऐवजी बाईक चालवताना चांगले बूट किंवा पायात बसणारे सँडल घालण्याचा सल्ला दिला जातो. आणखीन एक गोष्ट म्हणजे चप्पल घालून बाईक चालवताना गिअर बदलताना अडचण देखील येऊ शकते. तसेच पाय निसटण्याची भीती असते, त्यामुळे अपघातांचा धोका वाढतो. बघा कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यावरती देखील प्रकाश टाकणं तितकंच महत्त्वाचं आहे.
बघा, काही महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बाईक चालवताना नेहमी दोघांनीही ISI mark असलेले हेल्मेट घालावे. चप्पलऐवजी चांगले बूट किंवा पायाला फिट बसणारे सँडल घालावे. रात्री प्रवास करताना उजळ रंगाचे कपडे घालावे. गाडीच्या दोनही बाजूंना रिफ्लेक्टर लावावे आणि ट्रॅफिक नियमांचे काटेकोरपणे पालन करावे आणि नेहमी नेहमी समोर पाहून गाडी चालवावी. बघा, हे जे लक्षात ठेवायचे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे जीवनामध्ये तुम्हाला देखील उपयोगी ठरणारे आहेत. सुरक्षित प्रवासासाठी वरील ज्या बाबी आहेत त्या आत्ता सांगितल्याप्रमाणे त्या बाबी नेहमी ध्यानात ठेवा आणि तुमच्या सुरक्षिततेसोबतच इतरांच्या सुरक्षेचीही तुम्हाला जबाबदारी आहे. त्यामुळे जागरूक राहा आणि सकारात्मक प्रवास करा. बाईक स्वार म्हणून योग्य नियम पाळा. जर योग्य नियम तुम्ही पाळला तर लवकरात लवकर तुमच्या या गाडी चालवण्यामध्ये लवकरच फरक पडेल व कदाचित तुमचं आयुष्य देखील अधिक सुंदर बनू शकेल, एवढंच या ठिकाणी आपण सांगू इच्छितो. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे नवीन नियम आहेत, म्हणजे एकूणच 20 सप्टेंबरपासून नवीन नियम लागू आहेत. गाडी चालकांना 20,000 रुपयाचा दंड बसणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.